मी पंजाब डख. आज आहे एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आपण एक सकाळी ना काय केलं होतं, असं कापताना एक व्हिडिओ टाकला आणि व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर ही पाथरी साल तालुक्यातले वजूर हे यांचं गाव आहे, म्हणजे पोखरणी ते अं, पाथरी रोड वजूर गाव आहे. आणि हे चव्हाण आणि शहाणे हे दोन शेतकरी येतं. अं, केवळ ते म्हणजे व्हिडिओ बघूनच आले तर म्हणजे खरं शहानिशा करण्यासाठी, पाहण्यासाठी. आणि त्यांच्याकडूनच ऐकू शकतो की म्हणजे आल्याच्या नंतर अं, ज्या जागेवर व्हिडिओ केला ते खरं आहे की नाही.
नाही नाही, खरंच असं वाटत होतं काय आता ब- मोबाईलवर कसं आजकाल खूप एडिटिंग व्हायलात, पण तुम्ही अं, हे रिअलमध्ये आहे हे बघण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. खरंच एकदम अं, असं जसं काय अं, ककड्याचा वगैरे वेल झाला, इतका माल आणि इतकं भारी अं, रोप आहे, खूपच छान, बघून भारी वाटलं. जे बोलतात ते खरंच आहे.
म्हणजे मेहनत केली एक सांग दाखविलं की शेतकऱ्याला जर खताचं नियोजन, पाण्याचं नियोजन, फवारण्या केल्या तर असं उत्पन्न निघू शकतं हे दाखवून दिलं. म्हणजे अं, सात फवारण्या केल्या, चार पाणी दिले, तीनदा खत दिलं आणि तेवीस ऑक्टोबरची पेरणी.
किती फवारण्या म्हणजे केल्या जातात? हम्म. हा.
म्हणजे असं येऊ शकतं हे दाखवून दिलं. म्हणजे म्हणजे धमक पाहिजे माणसामध्ये.
हो ना.